सरदार दत्तात्रय शेळके यांची हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या सांगली जिल्हाध्यक्षपदी निवड. हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी सरदार दत्तात्रय शेळके यांची निवड करण्यात आली आहे. पक्षाचे राज्य सचिव दिपक ढवळे, महाराष्ट्र प्रदेश संघटक राहुल मोरे, पंकज नाईक, युवा प्रदेशाध्यक्ष अमित सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवड अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली. या निवडीबद्दल पक्षाचे राज्यस्तरीय नेते आणि कार्यकर्त्यांनी श्री शेळके यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे विधी सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे होते. यावेळी बोलताना श्री शेळके यांनी सांगितले की, हिंदू एकतेसाठी आणि समाजहितासाठी कार्य करणे हेच माझे ध्येय असून पक्षाच्या विचारधारेनुसार जिल्ह्यात कार्यरत राहीन. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नूतन जिल्हाध्यक्षांचा सत्कार करण्यात आला आणि भावी कार्ययोजनांची चर्चा झाली.
जय हिंदुस्तान, जय हिंदू. आपल्या अखंड देशामध्ये अनेक छत्रपती शिवाजी राजे असतील, होळकर राजे असतील, यांनी हिंदू धर्माचं प्रचंड रक्षण केलेलं आहे. त्याचंच एक मूळ स्वरूप म्हणून आम्ही हिंदूंच्यावरती बारीक सारीक गोष्टीतून कायदेशीररित्या, बेकायदेशीररित्या, अन्य प्रकारे हिंसा होऊन जो काय आमचा धर्माचा गैरफायदा घेऊन, आपल्या सहिष्णुतेचा गैरफायदा घेऊन आमच्यावरती जो अन्याय होत आहे, तो अन्यायाला वाचा फोडण्यासाठी किंवा त्या व्यक्तींना सृजनशील जागृत करण्यासाठी आम्ही हा एक हिंदू आंदोलन एकता पक्ष म्हणून ही जबाबदारी माझ्यावर, जिल्हा अध्यक्ष म्हणून माझ्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या 30 जिल्ह्यांना जिल्हाध्यक्ष म्हणून नेमणूक केलेली आहे. आम्ही एकत्रित काम करून हिंदूंच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडून त्यांना योग्य प्रकारे न्याय देण्याचं काम आम्ही उत्कृष्टरित्या करेन, अशी मी सर्वांच्या वतीने मी ग्वाही देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्थान, जय हिंदू.